हॅलो.
हॅलो.
हां सर, नमस्कार.
हा बोला, नमस्कार. काय झालं होतं नेमकं? काय प्रकार घडलेला आहे? कधी घडलाय?
तर हा प्रकार आहे दहा तार अकरा तारखेचा. दहा तारखेला हे गेल्यात.
ठीक आहे. दहा तारखेला कुठून गेले तुम्ही?
मी अकरा
राहण्यासाठी कुठं आहात?
राहणार अयोध्यानगर, कवा रोड.
कवा नाका का लातूर?
हां, अयोध्यानगर.
पोलीस स्टेशन कोणतं येतंय?
अ, विवेकानंद चौक पोलीस स्टेशन.
बर, तक्रार दाखल केली पोलीस स्टेशन मध्ये आपण?
सर, तक्रार दाखल केली आहे, सगळं केलंय.
बर.
त्यांचे नेट चालू होते, सगळं नेट चालू करतात, ते व्हॉट्सअप नंबर वापरतात.
बर.
आणि एवढे दिवस पोलिसांना मी रोज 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 फोन करतोय, काही त्यांचं म्हणजे हे रिस्पॉन्सच देत नाहीत काही की जबरदस्त बाबा हे हे पहिलं प्रायोरिटी काम, फर्स्ट काम हे चेक केलं पाहिजे.
उत्तर देत नाही आहेत काय? बर, ठीक आहे. मग आता मला एक सांगा, काय कारण होतं, का गेले ते?
आता त्यांनी काय केलंय, माझी मिसेस आणि ते जो कोण मुलगा आहे त्याचा अफेअर होता असं म्हणतात.
बर. कोण म्हणतात असं?
मग ते गेले. माझ्या अं, एकाने फोटो पाठवले होते मला, तिथं आहे त्यांचे नंबर पण तुम्हाला देतो मी.
बर, त्यांनी फोटो पाठवले होते तुम्हाला?
आणि हा, मग फोटो पाठवले, मी त्यांना विचारलं <coughs> खरं आहे का? ते म्हणले खरं काय नाही, आम्ही त्यांना कोणी काढलाय ते बघा, त्यांनाच विचारा, त्यांनी टाकलाय त्यांनी, बरोबर.
बर.
आणि मग ज्यांनी मला टाकलं मी त्यांना म्हणलं की मी रात्री पुण्याला येतो, लातूरला येतोय, हे कोणालाच माहित नव्हतं.
हम्म.
मग त्याच दिवशी ते गायब झाले.
मग आता कोण कोण गायब आहेत घरातून?
मुलगी
हम्म.
आणि बायको.
बर, तुम्हाला किती अपत्य आहेत, किती मुलं आहेत?
तीन अपत्य आहेत, टोटल दोन अपत्य आहेत, एक मुलगा एक मुलगी.
बर, आता मुलीला घेऊन गेलेत ते?
नाही, तो मुलगा काय केला त्यांनी, मुलगा लई त्यांना त्रास द्यायला लागला, नाही यायचं नाही यायचं, मला पप्पाकडे जायचंय.
हम्म. हम्म हम्म.
कारण तो जो नारा पोरगा आहे ना, त्यांनी मला बायको नेल्याचा राग नाही, पण त्यांनी माझ्या नऊ वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला म्हणतात
हम्म. कोण?
हे त्या पोराने.
मग आता बलात्कार झाला तर मग त्याची तक्रार दाखल केली नाही का कोणच?
अहो मी त्यांना ते फक्त मिसिंग पर्यंत येऊन थांबतात, त्याच्या पुढे काही बोलतच नाहीत.
हा. नाही, आता मिसिंग म्हणल्यानंतर कसं आहे माहित आहे का साहेब, आता तुमची पत्नीचा तर मोबाईल चालू आहे म्हणताय तुम्ही.
माझा तिच्या नाही नाही, व्हॉट्सअप फक्त व्हॉट्सअप नंबर चालू आहे, कॉलिंग नंबर बंद करून टाकलाय त्यांनी.
मग व्हॉट्सअपला कॉल करू शकत नाही तुम्ही?
व्हॉट्सअपला ते कधी ऑनलाईन येतात तेच कळणार, पाच मिनिटासाठी त्यात लगे ऑफलाईन जातात.
मग मग पोलीसवाले लोकेशन हुडकत नाही आहेत का? लोकेशन हुडकून त्यांनी सांगितलं नाही का कुठं आहेत ते?
काहीच नाही, रिस्पॉन्सच देत नाही. ते म्हणतात आमच्याकडे भरती चालू आहे.
हं.
असंच झालं आणि तसंच झालं हेच उत्तर देतात सर.
म्हणजे आज चौथा दिवस आहे, दहा तारखेपासून गायब आहेत ते. म्हणजे तिकडून तुम्हाला उत्तर काय भेटत नाही. मग आता तुम्ही काय काय म्हणताय? मग एस पी ऑफिसला वगैरे गेला होता?
नाही गेलो सर, आपल्याला माहित नाही. माझं मला म्हणले पुण्याला, पुण्याला शोधायला आलोय मी, पुण्यात शोधलं अख्खं चार दिवस तिथं आहे ना, तीन दिवस अख्खं हम्म, सगळं शाळा शेत तळी कव्याच्या इकडचं तळ सगळं शोधून शोधून वैतागलो सर आम्ही. आणि माझा मुलगा एवढा आजारी पडलाय ना, तर अक्षरशः मला वाटतं दोन दिवस जर नाही त्यांनी काही व्यवस्थित खाल्लं ना, दवाखाना आता करून आणलाय, तर जगायचं पण नाही, एवढ्या बेकार परिस्थितीमध्ये आलाय मुलगा.
हम्म. बर, मग आता तुम्ही मला जे फोटो टाकलाय <clears throat> ते फोटो तुमच्या मिसेस आणि मुलीचा आहे, बरोबर?
हा. मी हा.
ठीक, बातमीमध्ये तो टाकतोय, त्याची परवानगी आहे का टाकण्यासाठी की बाबा हे कोणाला दिसल्यास संपर्क साधावा?
शंभर टक्के.
हम्म, नाही म्हणजे कसं आहे, आता चार दिवस तुम्ही एफ आय आर केलेली कॉपी पाठवताय का मला?
एफ I R दिलेली कॉपी पाठवू का? ती राहिली असेल घरी गावाला, त्याचा फोटो मागून घेतो आणि लगेच पाठवतो.
हा पोलीस हा, फोटो मागून मला पाठवा, म्हणजे मला पूर्ण तक्रार सांगा. मी बातमी तर टाकतोय आज, भेटले तर त्या बातमीमध्ये तुमचा नंबर खाली टाकतो.
हा.
हा जो नंबर तुम्ही मला फोन लावलाय,
हा.
ठीक आहे, हा नंबर टाकतो.
आणि दुसरी गोष्ट सर, माझा मुलगा आहे साडेचार वर्षाचा.
हम्म. अच्छा अच्छा.
बरोबर.
हम्म.
ते साडेचार वर्षाचा मुलगा सगळ्या गोष्टी सांगतोय सर. त्या मुलाचं नाव सांगतोय, त्याच्या जोडीदार कोण आहेत, पार्टनर कोण आहेत, त्यांनी ड्रिंक पिऊन माझ्या मिसेस सोबत काय केलं, माझ्या मुलीसोबत काय केलं, बेल्टनी मारलं माझ्या मुलीला नागडी करून आणि तिच्यासोबत जबरदस्ती केली.
कुणावर संशय आहे तुम्हाला?
ते पोरगा, त्याचं नाव पण माहिती आहे, त्याचा फोटो सुद्धा आहे माझ्याकडे.
ठीक आहे, त्याचा फोटो सुद्धा आहे तुमच्याकडे. मग पोलीस स्टेशन मध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्यात का तुम्ही?
ह्या नाही सांगितलं मी, म्हणलं माझ्या बायकोला मारतोय, मग तो मुलगा तिथंच सांगतोय की मग पप्पा ते लय मारत होता म- पप- मम्मीला आणि दीदीला बेल्टनी.
अच्छा, ठीक आहे, ओके, चालेल, काय अडचण नाही. मी हा
आणि ऐका ना सर, हे जो बलात्काराचा गुन्हा करायचा कुठं करायला लागेल?
पोलीस स्टेशन मध्ये तुमची जी चौकी आहे ती पोलीस स्टेशनला तिथंच करावं लागेल. परंतु ज्याच्यावरती हा प्रस अतिप्रसंग झालेला आहे त्या व्यक्तीनं बोलणं गरजेचं आहे. तुम्ही ते बोलू शकत नाही. आता तुमची मुलगी नऊ वर्षाची आहे, ते समजूतदार आहे, ते बोलू शकते की नेमका काय प्रकार घडलाय. आता तुम्ही अं, असं एक म- बोलताय म्हणजे की तुम्हाला वाटतंय किंवा नाही पाहिलंय ही गोष्ट वेगळी आहे. आता ज्याच्यासोबत हा प्रसंग घडलेला आहे त्यानंच त्याच्याबद्दल बोलू शकतो ना.
पण बोलू शकणार ना, पण भेटलं पाहिजे ना सर. भेट त्यांनी त्यांच्याच ताब्यात ठेवलंय ना.
ठीक आहे, त्यांनी त्यांच्या ताब्यात ठेवला असं तुमचं म्हणणं आहे. एक काम करू आपण, आता बातमी टाकू त्याची, कुठं हरवले आहेत किंवा सापडल्यास संपर्क साधावा.
हा.
जर तुमच्यापर्यंत तो कॉन्टॅक्ट आला त्याच्यानंतर तुम्ही त्यांना कुठं आहेत बघा. आणि हे तुम्हाला कधी कळालं की त्यांचा असा अफेअर आहे म्हणून?
मला कळलं नऊ तारखेला संध्याकाळी.
त्यांचे फोटो भेटले मला डायरेक्ट.
फोटो भेटले. मग तुम्ही काय भांडण केलात का त्यांच्यासोबत?
भांडण नाही, मी पुण्यात होतो, पुण्यात राहतो मी, मुलांची शाळा आहे म्हणून ते गावाला आले होते.
हं. अच्छा, अच्छा.
आणि मग मी म्हणलं अरे काय कुणाचे फोटो आहेत काय, तर ते म्हणले की हे कोणीतरी एडिट करून टाकले असतील.
हं.
तर चल ठीक आहे म्हणलं, विश्वास जाऊ दे म्हणलं.
हं, हं, हं.
मग मी गावाकडे निघलो संध्याकाळी अकरा वाजता.
बर.
गावाकडे निघल्यावर अं, मी एकाच माणसाला सांगितलं होतं की मी गावाला येतोय.
अच्छा, अच्छा.
त्या माणसांनी कुणी सांगितलं काय माहिती नाही, मग त्यांना त्याच दिवशी कसं काय निघून गेले भांडणं मी म्हणजे शिव्या नाही काय नाही.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही यायच्या एक दिवस अगोदरच ते तिथून घरातून निघून गेलेत.
म्हणजे मी इथून निघलो ना, त्यांना कोणीतरी कळ कळवलं बातमी की तो येतोय आत्ताच्या आत्ता, म्हणून त्या मुलाने त्यांना जबरदस्ती घरात येऊन मारहाण करून घेऊन गेला. असं माझा मुलगा सांगतोय.
आणि मुलाला तिथं सोडला.
तो साडे नाही, मुलाला पण घेऊन गेला त्यांनी.
हां, मुलाला तिथं सोडलं.
नाही ऐका ना, मुलाला घेऊन गेले सोबत.
हं. हां.
कातपूरला गुजराती शाळेच्या तिकडं दिवसभर ठेवलं.
हं.
तीन वाजता मी फोन करून फोन करून परेशान, बायकोचा फोन लागतोय पण उचलून देत नव्हता तो.
हां, हां.
एकदा उचलला, उचलल्यानंतर अं, मला थोडासा आवाज आला मारलेला, ओरड ओरडत होते मोठ्या मोठ्यानं.
अच्छा.
मग मी माझा मग त्याच्यासोबत कोणता रिक्षावाला एक होता.
अच्छा.
हा, त्यांनी सांग मग बायकोला त्यांनी जबरदस्त बायको म्हणली, मी रडत रडत सांगते, मी तुमचा मुलगा तिथं रोडवर सोडते, तुम्ही घेऊन जावा. आम्ही सगळे लपून बसलो तिथं.
मग तिथंच सोडून गेले त्यांनी. हं.
हा, मग त्यांनी काय केलं, मग ते नाही आले सोडायला. त्यांनी एका त्यांचा रिक्षावाला, त्या रिक्षावाल्याला मुल म्हणले जायला सोड तिथं.
हं.
त्यांनी चालू रिक्षामधून मुलाला ढकलला खाली.
बर.
स्पीड मध्ये तो मुलगा रोडवर पडला. आम्ही लांब होतो, मुलगा लोक झाली म्हणून आम्ही पळत आलो, तो अख्खा मुलगा रोडवर टाकून फेकून पळून गेला त्या रिक्षावाला.
रिक्षावाला असं कसं फेकून जाऊ शकतो? रिक्षावाल्याचा नंबर वगैरे नोट केला नाही का कोणी?
पण अहो, ते काय झालं, रिक्षावाला त्यांचा मित्र आहे त्या पोराचा कोणीतरी.
नाही, मित्र असू द्या, परंतु असं कोण हे करणार नाही ना, अत्याचारच आहे ना तो. रिक्षातून ढकलून देणे म्हणजे तो मित्र असला कोणी असला तर रिक्षातून ढकलून देणे म्हणजे खूप मोठी बाब आहे.
मुलगा सांगतोय की पप्पा मी त्यांनी रिक्षा आहे ना, म्हणजे आमचीच त्यांना वाटलं नाही आम्ही सगळे लक्ष ठेवून बसलो इथं म्हणून.
अच्छा. मग आता ते रिक्षा रिक्षा कोण सोडून गेला ते माहित आहे का तुम्हाला?
आणि चालू मध्ये मुलाला असा नाही ना सर, मला मी पुण्यात होतो, मला त्यातलं ना कमी आहे. मला त्या पोरांचा नंबर, ह्या दोघांचे फोटो आणि तो राहतो मामामध्ये तो पोरगा आणि दुसरा जो पोरगा त्याचा मित्र ज्याला शंभर टक्के सगळी माहिती आहे.
अच्छा, अच्छा. ठीक आहे, चालेल, काही अडचण नाही. तुम्ही आता एक काम करा, ते एफ I R ची कॉपी मला पाठवा आणि तुम्ही उद्या, आता उद्या नाही, उद्या तर रविवार आहे, सोमवारी किंवा आज जर तुम्ही लातूरमध्ये असाल तर आजच एस पी ऑफिसला जावा.
हा सर, मी पुण्यात आहे आता.
आता पुण्यात आहात, बरं ठीक आहे. मग आता तुम्ही सोलापूर कधी येणार आहात लातूरला?
मनच लागत नाही. गावाकडे आलं की मुलगा नुसता मम्मी मम्मी करून ओरडतोय. आम्ही फिरतोय इकडे रोज डोंगरावनात.
पुण्याला का फिरताय तुम्ही?
कारण मी पहिल्यापासून पुण्याला राहिला, म्हणलं इकडे कुठं आले असतील काय, पण आता अं, काय कळायचं तयार नाही. कारण ते दुसरी गोष्ट कळली की दहा तारखेला आहे ना, त्याच दिवशी आम्ही याच्या दिवशी रात्री त्या पोरांनी त्यांना मारून अं, अकरा तारखेला शेतात ठेवलं आणि अकरा तारखेला रात्री पुण्याला घेऊन गेलाय तो.
हम्म. अच्छा, असं पुण्याला घेऊन गेला तुम्हाला कळलं?
हा, असं त्यांचं कोण सांगते, त्याच्या जवळचेच मित्र सांगतात, पण ख- काय खरं सांगतात मला कळना.
म्हणजे मित्र त्याचे सांगायला लागलेत का?
त्याचे मित्र म्हणजे ज्यांनी हे सगळं कारस्थान घडवले सुरुवातीपासून एंड, ज्यांनी घडवून पण त्यांनीच आणलं, त्यांनी सांगितलं पण त्यांनी मलाच सांग सांगणारे पण तेच आहेत मला.
बर. हा, ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही. आता जे आपलं जेवढं संभाषण झालेलं आहे ते संभाषण आणि जो मला फोटो पाठवलाय तो फोटो मी आता सध्या बातमीला टाकतोय.
हा,
ठीक आहे.
ते मुलाचा फोटो टाकू का तुम्हाला?
मुलाचा नको, मुलगा तुमच्याकडेच आहे ना?
हा, नाही, ज्यांच्या सोबत ज्या मुलांना नेले त्याचा.
नाही, जे मुलांनी नेलाय तो संशय आहे तुम्हाला, तो पोलीस तपास करतील. पोलीस तपास करून ते योग्य आहे का नाही करतील. आपण त्या मुलाचा फोटो टाकू शकत नाही. जरा तो संशय आहे त्या मुलाने घेऊन गेला, जर तो खराच असेल तर मग त्याच्यानंतर पोलीस कारवाई करतील, मग आपण त्याच्यानंतर त्याचा निर्णय घेऊ काय करायचा. आता फक्त ते मिसिंग म्हणून आपण बातमी टाकूयात. त्याच्या अगोदर तुम्ही अं, लातूरला गेल्यानंतर जर पोलीस स्टेशनमध्ये तुमची तक्रार घेऊन ते कारवाई करत असतील तर तिथूनच त्याचा शोध घ्या आणि मलाही सांगा की सापडले किंवा नाही सापडले.
हा.
आता सध्या तर मी हे तुम्ही जे बोललात आणि आपल्याशी जे संभाषण झालेलं आहे आणि तो फोटो मी आता सध्या बातमीमध्ये टाकतो.
हा.
जर ते भेटले तर मला कॉल करा किंवा घरी आल्यानंतर.
हा सर.
आपण आता जे व्यथा ऐकली ते एका वडील व एका पतीची व्यथा आहे, जो की मागील चार दिवसापासून त्यांची मुलगी व पत्नी बेपत्ता असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. जो की हे सदरील फोटो आम्ही या बातमीद्वारे आपल्यापर्यंत पाठवलेले आहेत. सदरील हे व्यक्ती कोणाला दिसल्यास त्वरित त्या दिलेल्या नंबरवरती किंवा जवळील पोलीस स्टेशनमध्ये त्वरित संपर्क साधावा. तसेच या बातमीला शेअर करण्यास विसरू नका, कारण एका वडील व एका पतीला त्यांचे बेपत्ता झालेले कुटुंबातील व्यक्ती भेटतील, त्यामुळे या बातमीला शेअर अवश्य करावे. जो की यामध्ये त्यांचा चार वर्षाचा मुलगा खूप आजारी असल्याची ते माहिती देत आहेत. तरी कृपया ही बातमी शेअर करा व सदरील दिसल्यास त्वरित संपर्क साधावा, अशी Satark चोवीस तास चोवीस बातम्या या चॅनलकडून आपल्याला विनंती करण्यात येत आहे. Satark चोवीस तास चोवीस बातम्या ब्युरो, मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद, धाराशिव.